प्रत्येक शाळा महाविद्यालयात मुलींना शिक्षणासाठी निर्भय आणि सुरक्षित वातावरण उपलब्ध करून देण्यासाठी त्यांच्याशी वेळोवेळी संवाद आवश्यक आहे. यासाठी शिक्षक आणि सखी सावित्री समिती सदस्यांनी संवाद साधावा असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले.
या दरम्यान मुलींना शाळेतील वातावरण सुरक्षित आणि निर्भय वाटावं यासाठी संवादातून समुपदेशन करणं आवश्यक असल्याचं जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी म्हटलंय. संवादादरम्यान त्यांच्या मनातील भीती दूर करून आत्मविश्वास पूर्ण आपल्या क्षेत्राची निवड कशी करावी या संदर्भात मार्गदर्शन केले. मुलींना I A S, I P S, doctor, सैन्यदल तसेच विविध क्षेत्रांमध्ये करिअर करण्याचे मनोगत सांगितले. मेहनतीने आणि प्रयत्नाने प्रत्येक क्षेत्रामध्ये यश संपादन करता येते, यासाठी अभ्यास आणि आत्मविश्वास पूर्ण करणे प्रयत्न करणं गरजेचं असतं असं जिल्हाधिकारी यावेळी म्हणाले. प्रत्येक मुलीने आपल्या आईवडिलांसोबत तसेच शाळेतील शिक्षकांसोबत संवाद साधावा असं देखील त्यांनी म्हटलं आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.